नमस्कार, माझे नाव कावेरी सुहास एकलहरे. मी आता चौथीमध्ये शिकते. माझ्या कविताचे नाव आहे हे कोण गे आई. नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूंच्या जाळीत, दिवसा दुपारी दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई. चिंचांच्या शेंड्यांना, वडाच्या दाड्यांना, ओढून हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने जोराने मोठ्याने मोठ्याने शीळ गे वाजवी, पाखरा लाजवी, सारखी किती वेळ ऐकू येती शीळ, वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी, किती मी पाहिले पाहिले इतकीच देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या, उरांत धडधडे धावता मी पळे, पळालो तेथून कोण ये मागून, नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओढीत वेळूंच्या जाळीत, दिवसा दुपारी दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. धन्यवाद.